सैफच्या शरीरामधून काढलेल्या लोखंडी चाकूच्या तुकड्याचा एक फोटो समोर आलेला आहे. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून चाकूचा तुकडा बाहेर काढला. पाठीमधून 6.35 सेंटीमीटरचा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आला. चाकू आणखी खोल गेला असता तर गंभीर दुखापत झाली असती असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर सध्या सैफ अली खान याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा आहे. सैफला आयसीयू मधून आता विशेष कक्षामध्ये शिफ्ट केल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तर आरोपी सैफच्या घरामध्ये जातानाचा हा सीसीटीव्ही आहे. रात्री साधारणतः 1:37 हा आरोपी सैफच्या घरामध्ये शिरला, तर रात्री 2:33 हा आरोपी बाहेर निघाल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे.
सैफ अली खानवर झालेल्या हल्ला प्रकरणात एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
सिमिलर त्या CCTV फुटेजमध्ये असलेल्या सिमिलर दिसणाऱ्या व्यक्तीला सध्या चौकशीसाठी आणलं गेलेलं आहे. तो संशयित म्हणून त्याला अटक केलं गेलेलं आहे. जो काही आरोपी आहे त्याला विविध CCTVच्या मार्फत त्याला ट्रॅक केलं जात आहे आणि त्याची मुवमेंट ही लक्षात येते, त्यामुळे लवकरच तो देखील पकडला जाईल.
शाहिद असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. संशयिताची मुंबई पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ताब्यात घेतलेला संशयित आरोपी हल्लेखोर नाहीये. सैफ अली खानच्या इमारतीतील नवा व्हिडिओ समोर आलाय. आरोपी इमारतीत जातानाचे दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहेत. नव्या व्हिडिओत चेहरा झाकून आरोपी इमारतीत प्रवेश करताना दिसतोय. मध्यरात्री 1:37 आरोपीनं इमारतीत प्रवेश केला, तर मध्यरात्री 2:33 आरोपी इमारतीतून खाली उतरल्याचं पाहायला मिळतंय. काल आरोपीचा इमारतीच्या पायऱ्या खाली उतरतानाचा एक सीसीटीव्ही समोर. आरोपीची ओळख पटवण्यासाठी पोलीस खान कुटुंब आणि घटनास्थळी उपस्थित असलेल्यांची मदत घेणार आहेत. ताब्यात घेतलेल्यांची ओळख पटल्यास पोलीस त्याला अटक करणार आहेत. अभिनेत्री करीना कपूरचा जबाब नोंदवला जाण्याची शक्यता. घटनेबाबत अधिक माहिती घेण्यासाठी जबाब नोंदवला जाण्याची शक्यता असल्याची सूत्रांची माहिती आहे. सैफच्या घरात आरोपीचा जबरदस्तीनं शिरण्याचा कोणताही प्रयत्न दिसत नाही अशी सूत्रांची माहिती आहे. सैफच्या घरी किंवा घराबाहेर कुठेही सीसीटीव्ही नाहीये. आरोपीचं फुटेज इमारतीच्या पायऱ्यांजवळील कॅमेऱ्यातून मिळवल्याची सूत्रांची माहिती आहे. हल्लेखोराला कर्मचाऱ्यांपैकी कोणी घरी प्रवेश दिलाय का याचा शोध सुरू आहे. घटनेच्या काही मिनिटाआधीच करीना घरी परतली होती अशी सूत्रांची माहिती आहे. 3 महिला नोकर, एक पुरुष नोकरासह करीनानंही हल्लेखोराचा सामना केल्याची सूत्रांची माहिती आहे. सैफला रुग्णालयात नेत असतानाच हल्लेखोर पळ काढण्यात यशस्वी झाल्याची सूत्रांची माहिती आहे.
सैफच्या शरीरातून काढलेल्या लोखंडी चाकूच्या तुकड्याचा फोटो समोर आलाय. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून चाकूचा तुकडा बाहेर काढला. चाकू आणखी खोल गेला असता तर गंभीर दुखापत झाली असती, असं डॉक्टर नितीन डांगे म्हणाले.
त्यांची तब्येत एकदम छान आहे. त्यांना आज मी चालवलं, तर काही प्रॉब्लेम नाही चालण्यासाठी. फक्त पाठीमध्ये खोल जखम असल्यामुळे इन्फेक्शनचे चान्स असून पाणी तिथून पाठीतलं जे पाणी येत होतं ते रिपेअर केल्यामुळे त्यांना बेड रेस्ट सांगितलेली आहे. म्हणून आम्ही त्यांना ICUमधून आज स्पेशल रूममध्ये शिफ्ट करत आहोत.
6-7 साल का उनका जो लड़का है, तैमूर है शायद उसका नाम, हाँ, उसके साथ वो वॉकिंग किए हैं with so much of this. Is a real hero that way. फिल्मों में हीरोगिरी करना वो सब ठीक है, बट ये घर में आपके ऊपर कोई अटैक हो रहा है एंड आप as a hero you have actually acted and you have come out.
सैफच्या शरीरातून काढण्यात आलेल्या हेक्झा ब्लेडचा तुकडा पोलिसांनी ताब्यात घेतला. लीलावती रुग्णालयात डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून हेक्झा ब्लेडचा तुकडा बाहेर काढला.
Valmik Karad दिंडोरीमधल्या आश्रमामध्ये होता तेव्हा त्याला का पकडलं नाही असा सवाल Trupti Desai यांनी केला आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसत असतानाही हे लपवलं गेलं असा आरोप Trupti देसाईंनी केलाय. तर जगभरातील लोक दर्शनासाठी येतात, VIP treatment दिल्याचा आरोप खोटा आहे असं आश्रमामधले आबासाहेब मोरे यांनी म्हटलंय.
त्यांच्याच आश्रमात Valmik Karad लपतो कसा काय? आणि तो लपल्यावर पोलीस जेव्हा जानेवारीत जातात, सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर तो दिसत असेल तर ते का लपवलं जातं? याचा तपास सुद्धा SIT ने केला पाहिजे. मग सरकारी यंत्रणा, आतापर्यंत आम्हाला वाटत होतं सरकारी यंत्रणा 100% चांगलं काम करते, 16 डिसेंबरला कोण होतं ते त्यांनी तपासावं.
जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथं येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आमची त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात CCTV footage पण दिले. त्याच्यात ते कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं पण कुठलंही मुक्काम व्यवस्था आणि VIP treatment याचा काही तसा कुठेही याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झाले.